अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांत झालेली आहे, किंक्रांत पण झालेली आहे, सण झालेला आहे आणि आता सगळीकडे वर्दळ आहे हळदी कुंकवाची. तर हळदी कुंकू नेमकं किती दिवस करायचं आणि ज्यांचं झालं असेल हरकत नाही, परंतु बरेच जण हळदी कुंकू करत असतात, म्हणजे रथसप्तमीपर्यंत हे हळदी कुंकू आपण करत असतो. तर बऱ्याच जणांना ही गोष्ट माहिती नाही आहे की हळदी कुंकू अजून किती दिवस चालणार आहे आणि किती दिवस करू शकतो. तर त्यांना मी सांगत आहे की रथसप्तमी कॅलेंडरमध्ये शोधा, संपूर्ण एक महिना आपल्याला आहे, रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो. हळदी कुंकू करायचं ज्यांचं झालं असेल त्यांना काहीच हरकत नाही, परंतु ज्यांचं झालं नाही त्यांना हा प्रश्न नक्कीच पडला असेल की नेमकं काय घ्यावं आणि काय घ्यावं हा विचार करत करत महिना निघून जातो. तर बऱ्याचदा आपल्याला अशी अडचण येते की नेमकं काय घ्यावं आणि काही काही अडचणींमुळे राहून जातं. तर विचार करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी छोट्या गोष्टींपासून मोठ्या गोष्टींपर्यंत आयडिया सांगणार आहे की मकर संक्रांतीला आपण कोणतं कोणतं वाण देऊ शकतो. आता किती दिवस आहे, रथसप्तमीपर्यंत आहे. आणि जे जे लहान मुलांचं बोरन्हाण असतं ना, म्हणजे बोरन्हाण म्हणजेच बोरं, त्याच्यानंतर हे तिळगुळ, कोणी कोणी मुरमुरे घेतं, हे सगळं एकत्र करून त्याच्यामध्ये ऊसाच्या पण काड्या असतात, ते एकत्र करून त्याने आपण आपल्या पाच वर्षांच्या खाली जे मुलं आहेत ज्यांची पहिली मकर संक्रांत आहे त्यांचं हे बोरन्हाण आपण करत असतो. बोरन्हाण म्हणजे काय, शब्दामध्येच अर्थ दिलेला आहे की बोर बोरांचं त्यांना न्हाऊ घालणं म्हणजे आंघोळ घालणं, की ते त्यांच्या अंगावर आपण ओतत असतो, त्याची आंघोळ त्यांना घालतो संक्रांतीला, ते बोरन्हाण असतं. तर ते संक्रांतीपासून तर रथसप्तमीपर्यंत ते सुद्धा बोरन्हाण आपण केव्हाही करू शकतो. आता हे हे जे बोरन्हाण आहे हे कोणाकोणाचं करतात, ज्यांची पहिली संक्रांत आहे त्यांचं हे बोरन्हाण करत असतात. आणि ज्यांचं केलेलंच नाही आहे अजून बी आणि ते पाच सहा वर्षाचे असतील तरी त्यांचंही केलं तरीही चालतं. तर ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. आणि याच्यामध्ये काय काय घ्यायचं असा प्रश्न असेल तर याच्यामध्ये तीळ, गूळ, त्याच्यानंतर ऊसाचे जे बारीक बारीक चिट्ट्या म्हणतो आपण किंवा छोट्या छोट्या काड्या करून घेतो ना ऊसाच्या, खा तोडून खातो आपण, तशा चिट्ट्या करून ते घेत असतात. त्याच्यामध्ये मुरमुरे टाकतं कोणी कोणी, बोरं घेतं, हे सगळे पदार्थ एकत्र करून त्याने आपण आंघोळ घालत असतो. तर याच्यामध्ये हे साहित्य वापरलं जातं. आणि तुम्ही तुमच्या मुलाची किंवा मुलीची अजून हे बोरन्हाण केलेलं नसेल तर ते तुम्ही करू शकता. मग ते तीन वर्षाचं असू दे, चार वर्षाचं असू दे, पाच वर्षाचं, सहा वर्षाचं असलं तरीही चालेल, सात वर्षाचं असलं तरीही घाला, काहीही हरकत नाही. बऱ्याचदा त्यांच्या मम्मीला पण घालतात <laughs> की बाळ जर छोटं असेल आणि त्याला बसता येत नसेल ना तर मम्मीला बसवलं जातं, त्यांची आंघोळ घातली जाते, पण त्या बाळाच्या डोक्यात थोडंसं पडलं पाहिजे. आता ते बाळ जर लहान असेल ना तर टाळून द्या, या वर्षी करू नका, पुढच्या वर्षी करा, काहीही हरकत नाही.
नंतर केलं तरीही चालतं. बोरन्हाणचं तुम्हाला समजलं असेल. आता हळदी कुंकाकडे वळूया. हळदी कुंकू करायचं असेल तर नेमकं वाण काय द्यावं असा प्रश्न असतो. तर आपण छोट्यापासून सुरुवात करू. बघा, जर तुम्हाला सुचत नसेल तर तुम्ही याच्यामध्ये काय देऊ शकता. आता बघा, हे जुन्या वस्तू चालत आलेल्या आहे, टिकल्यांचे पॉकेट, मेहंदीचे कोन, रुमाल, चमचे, अशा आपल्याला समजतं की हे आपल्याला वाटतं काहीतरी नवीन युनिक द्यावं, पण जे काही ज्याचा अर्थ खूप चांगला लागला पाहिजे, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. तरीसुद्धा आपण जुन्या वस्तूंपासून सुरुवात करूया. तुम्ही टिकल्यांचे पॉकेट किंवा टिकल्यांची डबी देऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही जे रेग्युलर वस्तू कामात येणार आहे आपल्या मेकअपमधली असली, मग ती ॲब्रो पेन्सिल असते, छोटंसं लिप बाम असतं. आता थंडी अजून आहे थोडे दिवस, तर तुम्ही लिप बाम देऊ शकता, वॅसलीन देऊ शकता, काहीही देऊ शकता, फक्त त्याला अर्थ असला पाहिजे असं म्हणतात. तर या वस्तू तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर गळ्यामध्ये घालण्यासाठी जे बारीक चेन भेटतात त्या देऊ शकता. बांगड्या तुम्ही देऊ शकता प्रत्येकाला. हिरव्या बांगड्या ज्या असतात ना, कडे मिळतात. तुमची यथाशक्ती तुम्हाला किती तुम्ही खर्च करू शकता तेवढे तुम्ही देऊ शकता. तर त्या वस्तू तुम्ही घेऊ शकता. मग त्याच्यामध्ये बांगड्या येतात. त्याच्यानंतर बघा, साधी दहा ते वीस रुपयांपर्यंत गोष्ट जर तुम्हाला घ्यायची असेल तर त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी बसतात. कंगवे तुम्ही देऊ शकता, बरेच जण देतात, परंतु या गोष्टींना काही थोडा अर्थ असला पाहिजे. आपण म्हणतो ना, दिलंय तर आपली आठवण पण आली पाहिजे, असं तुम्हाला वाटत असेल ना, तर त्याच्या पुढे जाऊन बघा, आपण रोज आपली जी सेवा असते स्वामी सेवा, त्याच्यामध्ये आपण चौदावा अध्याय वाचत असतो, तो सेपरेट विकत मिळतो. तर तो गुरुचरित्रातला चौदावा अध्याय सेपरेट पुस्तक मिळतं, ग्रंथ मिळतो तो सेपरेट, तर ते तुम्ही देऊ शकता. त्याच्या तुमच्यामुळे ते सेवेला लागतील. परंतु ही पण एक गोष्ट खरी आहे की जो सेवा करतो त्याला देण्यात काहीच हरकत नाही, पण जो करतच नाही तर मग त्या पद्धतीच्या वस्तू तुम्हाला शोधायला हव्यात. तर तुम्ही त्याच्यानंतर रोजचं जे आरत्या आपण करतो त्या आरतींचं पण एक पुस्तक मिळतं, ते देऊ शकता. किंवा बघा, देव्हाऱ्यामध्ये छोटे छोटे चौकोनी आसन मिळतात, तुम्हाला माहिती आहे. आता मी देवघरातच आसन ठेवले, काढू शकत नाही, तर ते आसन तुम्ही देऊ शकता. ते दहा वीस रुपयाला मिळतं, ते तुम्ही आणले, पाच बायका सात बायका, तुम्हाला किती बायकांना द्यायचं आहे त्याच्यावर डिपेंड आहे, तुम्ही तेवढं आणू शकता. मग ते आसन तुम्ही देऊ शकता. किंवा मग देव्हाऱ्यामध्ये जी वस्तू वापरली जाते रोजच्या रोज, मग त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मी तुम्हाला सांगते, आसन मी तुम्हाला सांगितलं, बाळकृष्णाचं वस्त्र मिळतं, ते तुम्ही देऊ शकता. बाळकृष्ण प्रत्येकाच्या देव्हाऱ्यात असतो, तर ते वस्त्र एक एक तुम्ही देऊ शकता हळदी कुंकू म्हणून, ते दिलं तरी चालेल. माळ मिळते, जपमाळ, ती वीस रुपयांपर्यंतच मिळते, तर ती पण तुम्ही देऊ शकता, की जेणेकरून तुमच्यामुळे समोरचे जप तरी करतील, जपायला लागतील, भक्तीला लागतील, ते तुम्ही देऊ शकता. तर अशा तुम्ही वस्तू देऊ शकता.
जर यथाशक्ती आपल्याला जमत असेल तर आपण समोरच्याला स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ जर देऊ शकत असलो तर नक्कीच द्या. नित्यसेवेचा ग्रंथ आहे आपल्याकडे, तो आपण देऊ शकतो. दुर्गा सप्तशती पाठ तुम्हाला वाटत असेल की सम समोरचा करण्यासारखा आहे, सगळे आपल्याला आपण ज्यांना बोलवलं ते, तर ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. अशामध्ये हे सुद्धा तुम्ही हळदी कुंकवाला वाण म्हणून देऊ शकता. आता ह्या झाल्या छोट्या मोठ्या सगळ्या मी तुम्हाला सांगितलं. जर हे तुम्हाला देऊ द्यायचं म्हणजे जमत नसेल तर सर्वात सोपं आहे तुम्हाला छोटी आपण बघा आपल्या देव्हाऱ्यामध्ये नैवेद्य किंवा आपण सत्यनारायणाला खडीसाखर ठेवतो, त्या छोट्या स्टीलच्या वाट्या असतात ना की ज्या देव्हाऱ्यातच वापरल्या जातात, त्या वाट्या ती दहा रुपयापर्यंत एक वाटी मिळते, बजेट फ्रेंडली आहे. ती स्टीलची वाटी तुम्ही प्रत्येकाला देऊ शकता. त्याच्यामध्ये खडीसाखर किंवा देवाला काही छोटंसं ठेवायचं असेल ना तर ते ठेवताना तुमची आठवण काढली जाईल, तुमचं नाव घेतलं जाईल, तर त्या वाट्या तुम्ही देऊ शकता. एकदम बजेट फ्रेंडली आहे, सर्वात स्वस्त वस्तू आहे आणि देव्हाऱ्यातच उपयोगी होणारी आहे. तर त्या वाट्या तुम्ही देऊ शकता. त्याच्यापेक्षा मोठ्या वाट्या मिळतात, स्टीलचे चमचे मिळतात, एखादा झाऱ्या, पळी, उलथनं या पण गोष्टी आपण हळदी कुंकवाला देऊ शकतो. तर हळदी कुंकवाला काय नाही देऊ शकत, या सगळ्या गोष्टी देऊ शकतो आपण. त्याच्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही. छोट्या छोट्या बरण्या मिळतात, डबे मिळतात, तेही देऊ शकता. पण या प्लास्टिकच्या गोष्टी आज ना उद्या फुटणार आहेत, त्याच्यामुळे आठवणीत काही राहत असेल ना अशा गोष्टी जर तुम्ही दिल्या तर तुमचंही आठवण निघते. कमीत कमी किमान एक दोन वर्ष तरी वस्तू टिकण्यावर डिपेंड आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी मी वस्तू सांगितलेल्या आहेत आणि अशा अनेक वस्तू बाजारामध्ये उपलब्ध आहेत. कधी जर मी गेली तर नक्की तो व्हिडिओ तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेल की बाजारामध्ये काय काय आहे किंवा काय काय घेण्यासारखं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जस्ट मला आयडिया द्यायच्या होत्या की तुम्हाला जर सुच सुचलं यांच्यामध्ये काय तर नक्की तुम्ही हळदी कुंकवाचं वाण म्हणून द्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.